नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews 24. पाहूयात महत्त्वाची बातमी. खडी मशीन चौकातून येवलेवाडीकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर नेहमीच वाहतूक कोंडी होत असते. येवलेवाडी ते खडी मशीन चौकापर्यंत होणाऱ्या वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी वाहतूक विभागाचे पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित नसतात. खडी मशीन चौक ते येवलेवाडी, येवलेवाडीपासून ते बोपदेव घाटापर्यंत या रस्त्यावर वाहतूक मोठ्या प्रमाणावर होत असते. यामध्ये अवजड वाहनांची संख्या जास्त असते. सासवड जेजुरीकडून येणाऱ्या अनेक वाहनांची लांबच लांब रांग देखील लागलेली असते. त्यातच मुख्य रस्त्यावर असलेले Sinhagad Institute, Trinity College, hotel, hostel येथील शालेय विद्यार्थ्यांची संख्या देखील जास्त असल्यानं या रस्त्यावर वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर होते. त्यातच वाहतूक विभागाच्या दुर्लक्षित कारभारामुळे वाहतूक कोंडीत भर पडते. सिंहगड कॉलेजच्या समोर अनेक छोट्या मोठ्या व्यावसायिकांनी, टपरी चालकांनी रस्त्यावर गाड्या लावून व्यवसाय थाटल्यामुळे रस्त्यावर अनधिकृत पार्किंग होते. मुख्य रस्ता कमी झाल्यानं वाहनांना ये जा करण्यासाठी जागा शिल्लक नसल्याचं चित्र दिसतंय. खडी मशीन चौक ते बोपदेव घाट परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून अपघाताचं सत्र थांबत नाहीये, परंतु वाहतूक प्रशासनाला मात्र याचं काहीच देणं घेणं नसल्याचं दिसून येत आहे. लवकरात लवकर खडी मशीन चौक ते बोपदेव घाटापर्यंत रस्ता वाहतूक कोंडी मुक्त करावा अशी अपेक्षा येथील ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केली आहे. या रस्त्यावर कायमस्वरूपी वाहतूक विभागाचा कर्मचारी उपस्थित राहावा अशी अपेक्षा देखील या भागातील नागरिकांनी व्यक्त केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.